मित्रांनो, स्विंग ट्रेडिंगसाठी स्टॉक सिलेक्शन करण्यासाठी आज मी तुमच्यासाठी एक युनिक असं स्कॅनर आणलं आहे आणि त्यामध्ये एक आपण एक युनिक अशी स्ट्रॅटर्जी लावणार आहेत. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करू. मी आपला कपिल आप Marathi मनीच्या दुनियेमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. स्विंग ट्रेडिंगमध्ये तुम्हाला परफेक्शन हवं आहे तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं दोन गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पहिली कोणती? फंडामेंटल. दुसरं प्राइस ॲक्शन. या दोन्ही गोष्टींना कधी तुम्ही मर्ज केलं ना मित्रांनो, तर तुम्हाला चांगलं रिटर्न मिळायची शक्यता खूप जास्त वाढते. पण तुम्ही फक्त एकच गोष्टीला प्राधान्य दिलं तर कदाचित तुम्हाला रिटर्न सुद्धा छान मिळणार नाही आणि कधी रिटर्न मिळणार पण असेल तर त्याला खूप जास्त टाइम लागू शकतो, खूप जास्त तुम्हाला पिरियड द्यावा लागेल. तर कधी तुम्हाला जास्त पिरियडही द्यायचा नाही आणि चांगलं रिटर्नही हवं आहे तर तुम्हाला फंडामेंटलला समजणं पण गरजेचं आहे आणि प्राइस ॲक्शनला पण समजणं गरजेचं आहे. तर आता फंडामेंटलला समजण्यासाठी भरपूर असे क्रायटेरिया असतात, पण आज तुम्हाला मी फंडामेंटलचा क्रायटेरिया एकदम इझी करून दिलेला आहे ह्या स्कॅनरद्वारे. आणि प्राइस ॲक्शनवर तर आपल्याकडे इन डिटेल सिरीज आहे. तुम्ही प्युअर प्राइस ॲक्शन, नो बकवास, चार्ट अनालिसिस हे कधी सिरीज पाहिली तर तुम्हाला त्यामध्ये प्राइस ॲक्शन पण समजणार आहे. पण आता फंडामेंटली स्ट्रॉंग असलेले स्टॉकला आपण प्राइस ॲक्शननुसार कसे त्यामध्ये पोझिशन बनवू शकतो आणि त्यामधनं चांगलं रिटर्न काढू शकतो, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, इथे आपण स्किनर वेबसाईटवर आलेलो आहे. त्या वेबसाईटचंच नाव स्किनर आहे. मित्रांनो, तुम्हाला हवं तर इथे तुम्ही लॉग इन करू शकता, नाही केली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर तुम्ही इथे स्क्रीनरला क्लिक केल्यानंतर अशा काही प्रकारची विंडो इथे आपल्याला ओपन होताना दिसते. आणि आता हिच्यामध्ये तुम्ही पाहू शकतात की आपल्याला वेगवेगळे इथे स्क्रीनर पाहायला मिळत आहे. पण मी तुमच्यासाठी एक असं यामधलं स्क्रीनर आणलं आहे, त्यासाठी आपल्याला थोडंसं खाली जायचं आहे आणि खाली आल्यानंतर आपल्याला इथे पॉप्युलर स्टॉक स्क्रीनर म्हणून पाहायला मिळतं. तिच्यामध्ये आपल्याला एफ आय एस बाईंगमध्ये क्लिक करायचं आहे. आता एफ आय एस बाईंग का क्लिक करायचं आपल्याला हे लक्षात ठेवायचं. मित्रांनो, आपण नेहमी पाहतो फॉरेन इन्स्टिट्यूट हे वेगवेगळ्या प्रकारे आपल्या इंडियन मार्केटमध्ये मोठा पैसा हा इन्व्हेस्टमेंट करत असतात आणि आता जेव्हाही ते मोठा पैसा इथे इन्व्हेस्टमेंट करत असतात मित्रांनो, तर त्यामागे एक स्ट्रॅटर्जी असते, त्यांच्याकडे एक प्रॉपर टेक्निकल टीम असते, त्या कंपनीचं त्या स्टॉकचं सर्व प्रकारे ॲनालिस केलेलं असतं आणि ते ॲनालिस केल्यानंतर त्यामध्ये ते हिस्सेदारी ही घेत असतात. मग आता त्यांच्याकडे एकदम हायर क्वालिटीचे सॉफ्टवेअर, हायर क्वालिटीचे लोक असतात आणि ते पूर्णपणे त्या स्टॉकला ॲनालिस केल्यानंतर तिथे ते पोझिशन बनवत असतात. मग अशी कधी ते पोझिशन बनवताय आणि अशा स्टॉकमध्ये कधी आपण इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला त्यामध्ये फंडामेंटल पाहायची गरज नाही. फंडामेंटल म्हणजे काय की कंपनी किती कमवते, कंपनीचा दरवर्षाची ग्रोथ काय, कंपनीचा पी ई रेशो काय, कंपनीची अर्निंग काय, कंपनीचे प्रमोटर कोण आहे, त्यांची हिस्सेदारी किती आहे, कंपनीवर डेट तर नाही आहे, म्हणजे कंपनीवर कोणत्या स्वरूपाचं कर्ज तर नाही आहे, कंपनीने आपले शेअर कुठे गिरवी तर ठेवले नाही आहे, अशा सर्व प्रकारचे एक्सेट्रा भरपूर गोष्टी असतात फंडामेंटलमध्ये, तर त्या पाहायची गरज नाही. आणि तुम्हाला स्टॉकचं फंडामेंटल कशा प्रकारे चेक करायचं हे कधी पाहायचं असेल तर कमेंटमध्ये फंडामेंटल म्हणून तुम्ही कमेंट करा. आपण इन डिटेल फंडामेंटलवर एखादा स्टॉक आपल्याला स्विंग ट्रेडिंगसाठी किंवा लॉंग टर्मसाठी घ्यायचा असेल तर आपल्याला त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे फंडामेंटलमध्ये. तर इथे मित्रांनो आपल्याला फंडामेंटली स्ट्रॉंग असलेले स्टॉक इथे पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो इथे आपल्याला सर्व डाटा त्या स्टॉकचा पाहायला मिळतोय. आता आपण कधी युनियन बँक पाहिलं तर त्याची प्राइस काय चालू आहे, त्याचा पीई रेशो काय, मार्केट कॅप काय, डिव्हिडंड इयरली काय आहे, त्यानंतर त्याचं प्रॉफिट क्वार्टरली काय आहे, असा सर्व रेशो आपल्याला इथे पाहायला मिळतोय. पण सर्वात महत्त्वाचं काय आहे, आपल्याला एफ I ची होल्डिंग किती आहे. तर इथे तुम्ही शेवटचे जे दोन कॉलम कधी पाहिलेत तर त्यामध्ये आपल्याला एफ I ची होल्डिंग पाहायला मिळते की त्यांनी किती पर्सेंटने आता त्यामध्ये चेंज केला आहे, वाढवली का कमी केली, यानुसार पण त्या स्टॉकमध्ये एफ I चा इंटरेस्ट आहे का इंटरेस्ट कमी होतोय हे आपल्याला पाहायला मिळतंय. आता तीन पॉईंट अकरा चेंजिंग होल्डिंग आहे आणि टोटल होल्डिंग किती आहे सहा पर्सेंट, म्हणजे टोटल ह्या स्टॉकमध्ये सहा पर्सेंट एफ I ची होल्डिंग आहे. आणि त्याच स्वरूपात तुम्हाला इथे प्रत्येक स्टॉकच्या संदर्भात हे आपल्याला पाहायला मिळतंय की कुठे वाढते का कुठे कमी होते, यानुसार आपल्याला स्टॉक आयडेंटिफाय करता येतात. फंडामेंटली हे चांगले स्टॉक आहे म्हणून आपण यामध्ये डायरेक्ट जम्प घ्यायची का, तर नाही मित्रांनो, आपल्याला फंडामेंटली हे छान स्टॉक पाहायला मिळाले, पण आता आपल्याला याच्यामध्ये प्राइस ॲक्शन इन्क्लूड करायची, म्हणजे आपल्याला प्राइस ॲक्शननुसार आपली एंट्री इथे घ्यायची आहे मित्रांनो. ती कशी ती आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो इथे पहिला स्टॉक आपल्याला कोणता पाहायला मिळतोय, युनियन बँक. आता आपण युनियन बँकचा चार्ट पाहूया. तर मित्रांनो इथे आपण हा युनियन बँकचा चार्ट लावलेला आहे आणि तुम्ही पाहू शकतात हा आपण आपल्या प्रीमियम ग्रुपला ऑलरेडी एकदा दिलेला होता, साधारण एकशे बत्तीस तेहतीसच्या झोनमध्ये, तिथून तर आता प्रॉफिटेबल आहे, पण परत आता हा आपल्याजवळ आलेला आहे. आणि आता यामध्ये प्राइस ॲक्शन काय पाहिजे आहे, तर तुम्ही कधी लक्ष दिलं इथे एक आपल्याला एक बॉक्स पॅटर्न पाहायला मिळत आहे, बरोबर. आता आपल्याला ह्या बॉक्स पॅटर्नचं ब्रेकआउट होताना दिसतंय. तुम्ही नोटीस करा याच्यावरती कॅन्डल कधीच क्लोज झालेली नाहीये, ह्या इथे गेली पण शॅडो आहे, खाली आलेली कॅन्डलने क्लोज दिलेला नव्हता. त्यानंतर तुम्ही आपले रेग्युलर व्ह्युअर आहे तर तुम्हाला माहिती आहे ब्रेकआउट जेन्युअन एका फेक हे कशावरनं समजतं आपल्याला, तर त्याच्या व्हॅल्यूमवरनं. तर तुम्ही इथे पाहू शकता इथे डिसंट व्हॅल्यूम आहे आणि आज हे चालू मार्केटमध्ये मी रेकॉर्ड करतो आहे, तर इथे तुम्हाला व्हॅल्यूम सुद्धा स्पाइक झालेला दिसतोय. मी तुम्हाला पंधरा मिनिटामध्ये गेल्यानंतर अजून तुम्हाला याची क्लॅरिटी येईल आणि याने ब्रेकआउट सुद्धा दिलेलं आहे. म्हणजे या ब्रेकआउट लेवलला आपण इथे याला आयडेंटिफाय केलंय. स्टॉक तर चांगला आहे, आपल्याला समजलंय की सर्व चांगलं आहे, पण आता आपल्याला तो कोणत्या प्राईजला घेणं हे पण महत्त्वाचं आहे. सर्व चांगले म्हणून आपण महाग प्राईजला घेणार आहे का, तर नाही. एकच एक साधं उदाहरण लक्षात घ्या मित्रांनो, एखादं घर आहे आणि तिचा सगळं सुख सुविधा आहे, सर्व तुम्हाला हवं ते आहे, पण त्या घराची प्राईज ओव्हर व्हॅल्यू असली, खूप जास्त असली तर ते घेणं योग्य आहे का, तर नाही. त्याचप्रमाणे फंडामेंटली सगळा स्ट्रॉंग आहे पण ओव्हर व्हॅल्यू आहे का नाही आहे, किंवा आपण आता यामध्ये पोझिशन बनवू शकतो का, ऑलरेडी रनअप देऊन गेलेला आहे, हे पाहण्यासाठी आपल्याला योग्य प्राईजवर हा याला परचेस करणं गरजेचं आहे. तर आपल्याला वन डेमध्ये समजलं की हा खूप जास्त इथे रेंज बाउंड होता आणि आता त्या रेंजमधनं तो निघालेला आहे. आणि कधी मित्रांनो तुम्ही इथे पाहिलं पंधरा मिनिटामध्ये तर इथे तुम्हाला लक्षात येईल की व्हॅल्यूमच नव्हता मार्केटमध्ये. इथे पहा तुम्ही पूर्ण डेड व्हॅल्यूम आहे, काहीच मोठा व्हॅल्यूम नसल्या कारणाने मार्केट इथे तुम्हाला साईडवेज दिसतंय. आणि आज तो स्पाईक आलेला आहे आणि मार्केटने त्या स्पाईक बरोबर ब्रेकआउट केलेला आहे. व्हॅल्यूमवर ब्रेकआउट झालं तर हे आपण बऱ्यापैकी जेन्युन असं मानू शकतो. आणि याच्या रिगार्डिंग व्हॅल्यूमला कशा प्रकारे ॲनालिस करायचं याच्या संदर्भात आपल्या चॅनलवर दोन व्हिडिओ आहे मित्रांनो, तर तिच्यामध्ये व्हॅल्यूमबद्दल इन डिटेल नॉलेज दिलेलं आहे. कधी तुम्ही त्याला मर्ज केलं तर तुमची ॲक्युरेसी वाढेल. पहा, जितकं जास्त शिकता येईल तितकी जास्त ॲक्युरेसी तुमची वाढणार आहे मित्रांनो. तुम्ही फक्त एक एखादं पॅटर्न ड्रॉ केला आणि ते पॅटर्न ब्रेकआउट झालं आणि त्याच्यामध्ये एंट्री केली तर भरपूर टायमाला तुम्हाला असं पाहायला मिळतं की ते पॅटर्न फेल होताना दिसतं. तर ह्या काही बेसिक गोष्टी आहे, तर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले तर तुमची त्यामध्ये सुद्धा क्लॅरिटी होईल. मी एंड स्क्रीनला ते टाकून दिलं आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक दिलेली असेल. तर या प्रकारे आपण युनियन बँक पाहिलेला आहे. आता हिच्यामध्ये कोणती बाय करायची रेकमेंडेशन नाही आहे मित्रांनो, कारण सर्वात महत्त्वाचं डिस्क्लेमर आहे, मी काही सेबी रजिस्टर्ड नाही आहे. मी तुम्हाला एक प्रोसेस सांगतोय की त्या प्रोसेसने तुम्ही पाहू शकता, त्यामध्ये तुमचं नॉलेज तुम्ही इन्क्लूड करून तुम्ही त्याला ऑब्झर्व करू शकता. हे एज्युकेशन पर्पजने की तुम्हाला स्टॉक कुठून आयडेंटिफाय करायचं, आयडेंटिफाय केल्यानंतर एंट्री बनवायची का नाही, कोणकोणते क्रायटेरिया लावायचे, ह्या सर्व गोष्टी. आणि अशाच प्रकारचं तुम्हाला कधी निफ्टी आणि बँक निफ्टीच्या रेंज हव्या असतील, निफ्टी आणि बँक निफ्टीच्या प्राइस ॲक्शन कधी शिकायची इच्छा असेल तर Telegram चॅनलची सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली. पण यामध्ये कोणताही कॉल पुट प्रोव्हाइड केलं जात नाही, यामध्ये प्युअर प्राइस ॲक्शन इथे शिकवली जाते किंवा प्राइस ॲक्शन तुम्हाला सांगितली जाते. तर त्यांना प्राइस ॲक्शन शिकायची किंवा त्यांना प्राइस ॲक्शनबद्दल माहिती हवी त्यांनी जॉईन करायचं. कॉल आणि पुट साठी ते जॉईन करतात त्यांनी बिलकुल इथे जॉईन करायचं नाही, कारण त्या संदर्भातला आपण इथे काहीही प्रोव्हाइड करत नाही. आता आपण दुसऱ्या स्टॉककडे जाऊया. दुसरा स्टॉक आहे मित्रांनो मॅनकाइंड फार्मा. इथे दुसरा स्टॉक लावला आहे मित्रांनो मॅनकाइंड फार्मा. तर आता इथे पण आपली प्रिव्हियस एक लेवल आहे, ही I think so मी विकलीवर लावली असावी. यस, विकलीवर आपण ही रेंज काढून प्रोव्हाइड केलेली होती आणि तिथून ऑलरेडी स्टॉकने चांगला रनअप दिला आहे. आणि आता तुम्ही इथेही पाहू शकतात की एक रेंज आपल्याला दिसते मित्रांनो. तर आपल्याला रेंज ब्रेक व्हायचा वेट करायचा. इथे तुम्हाला एक हॅमर कॅन्डल बनलेली दिसली. हॅमर कॅन्डल काय सांगते तर प्राइस खाली केली पण तिथे सस्टेन न करता बाहेर परत ॲक्टिवेट झाले आणि बाहेरने वरती प्राइसला आणलं. कॅन्डलस्टिक पॅटर्नची पण टोटल सिरीज आहे आपल्याकडे. तुम्हाला प्राइस ॲक्शन शिकायचे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला यामध्ये मर्ज करणं गरजेचं आहे मित्रांनो. तर आता ह्या रेंजच्या वरती जेव्हा स्टॉक आपल्याला जाताना दिसेल, इथे एक नवीन टार्गेट पाहायला मिळेल. टार्गेट किती असू शकतं तर ही रेंज जितकी तितके पॉईंट आहे तितकेच आपल्याला वरती पॉईंट हे पाहायला मिळतील. आपण हे विकलीवर लावले. कोणत्या चार्ट पॅटर्नवर तुम्ही एंट्री करता त्या चार्ट पॅटर्ननुसारच तुमचे टार्गेट हवे. हां, तुम्हाला एक्झॅक्टली प्राईजला एंट्री करायची तर तुम्ही लहान फ्रेममध्ये येऊ शकतात, पण स्विंग ट्रेडिंगसाठी मोठी टाईम फ्रेम पाहणं हे गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो परत तिसरा स्टॉक बँकिंग सेक्टरमधला आहे आणि तुम्ही कधी पाहिलं तर यामध्ये टॉप टेनमध्ये तुम्हाला आहे ना चार एक स्टॉक आहे ना हे बँकिंग सेक्टरमधले पाहायला मिळत आहे. Union Bank, Indian Bank, Bank of India आणि जम्मू अँड काश्मीर बँक. म्हणजे एफ I S हे बँकिंग सेक्टरमध्ये जातात, त्यातल्या त्यात ते पी you see बँकमध्ये जात आहे. आणि आतापर्यंत कधी तुम्ही व्हिडिओ पाहता आणि तुम्ही अजून पी you see बँकमध्ये कधी नाही आहे तर त्याची रॅली झाल्यानंतर कधी एंट्री घेतली तर तुम्ही ट्रॅप होऊन जाणार किंवा तुम्हाला खूप टाईम वेट करावं लागेल. आणि अशाच प्रकारचं कधी युनिक नॉलेज आवडतं मित्रांनो तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. कारण तुम्ही असं केलं ना मित्रांनो आम्हाला मोटिवेशन मिळतं आणि अजून चांगल्यातली चांगली माहिती किंवा चांगल्यातलं चांगलं कंटेंट तुमच्यासमोर आणायसाठी आम्ही प्रेरित होत असतो मित्रांनो. तर त्यासाठी तुमचं लाईक, कमेंट, शेअर हे नक्की करत राहा. भरपूर जणांना व्हिडिओ आवडतो, पाहत असतात, पाहताना ते लाईक करायचं विसरून जातात, तर लाईक नक्की करा मित्रांनो. आता आपण पुढचा स्टॉक पाहू, इंडियन बँक. इथेही ऑलरेडी आपली लेवल आहे मित्रांनो इंडियन बँक. पहा दहापैकी नऊ स्टॉकमध्ये तर आपल्या लेवल येतील, कारण मी डेली स्टॉक अनालिस करत असतो मार्केट बंद झाल्यानंतर. तर भरपूर ठिकाणी आपल्या जुन्या रेंज आपल्याला पाहायला मिळतात, पण त्यावरून आपल्याला लक्षात येतं. कधी तुम्ही इथे पाहणार मित्रांनो, इथे एकदा रजिस्ट्रेशन घेतलं होतं, इथे दुसऱ्यांदा घेतलं, इथे तिसऱ्यांदा घेतलं आणि चौथ्यांदा ब्रेक केलेला आहे. आपण आपल्या हा प्रीमियम ग्रुपला दिला आहे. पण आता आपण यामध्ये कशा प्रकारे पोझिशन बनवू शकतो, तर कधी तुम्ही याला थोडंसंही केलं तर इथे कोणतं पॅटर्न पाहायला मिळतंय, तर इथे आपल्याला एक प्रकारचं मित्रांनो कधी तुम्ही नीट पाहिलं तर इथे आपल्याला पोलन फ्लॅग पॅटर्न पाहायला मिळतं आहे. पोल काय, हा पोल आहे आणि हा काइंड ऑफ फ्लॅग पॅटर्न इथे आपल्याला पाहायला मिळतंय. आता जेव्हाही ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट होईल आणि त्याचबरोबर इथे हॉरिझॉन्टल लाईनचा ब्रेकआउट होईल तर आपल्याला इथून एक नवीन यामध्ये रॅली पाहायला मिळेल. म्हणून चार्ट अनालिस करणं फार गरजेचं असतं.
आता जेव्हा आपण तीनदा रजिस्टन्स आयडेंटिफाय केलेलं होतं तर त्यानंतर आपल्याला इथे एक मोठी रॅली पाहायला मिळाली. आपल्या इथे सपोर्ट रजिस्टन्स का फेल होता यामध्ये डिटेल दिलेलं असतं की कोणती लाईन किंवा कोणता झोन किती पॉवरफुल हे कशा प्रकारे आयडेंटिफाय करायचं. तर तिथून एक शंभर एक पॉईंट आपल्याला इथे पाहायला मिळालेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे इथे आपल्याला स्टॉक पाहायला मिळतील. आता आपण प्रत्येक स्टॉकमध्ये जाऊन कुठे कशी लेवल काय मार्क होते हे कधी करत राहिलो तर व्हिडिओ खूप मोठा बनेल. आणि तुम्हाला असं वाटत असेल की आम्हाला आयते स्टॉक मिळावे तर मित्रांनो, हिच्याने तुम्ही जास्ती दिवस मार्केटमध्ये टिकू नाही शकणार जोपर्यंत तुम्ही तुमच्या हाताचा आणि तुमच्या डोक्याचा वापर करणार नाही. मीन्स म्हणजे तुम्ही स्वतः स्टॉक शोधणार नाही, त्याला कशा प्रकारे आपण एंट्री करू शकतो हे तुम्ही स्वतः समजून घेणार नाही, तोपर्यंत तुम्ही लाँग टर्मसाठी इथे राहू शकणार नाही. भरपूर जण तुम्हाला भरपूर ठिकाणी तुम्हाला असं सिक्रेट स्कॅनर किंवा एखादी साईड आहे किंवा आमचं एल्बो ट्रेडिंग आहे अशा भरपूर गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातील. मी असं म्हणत नाही तर सर्व चुकीचे आहे, काही ठिकाणी बरोबर असतात, पण कधी तुम्ही स्वतःहून शिकलात. आता तुम्ही पाहिलंय की हे स्कॅनर फ्री आहे आणि तुम्ही तुमच्या ॲपवर जाऊन त्याला ॲनालिस करू शकतात. तर असं कधी करून तुम्हाला चांगले रिटर्न मिळतात तर का नाही? कारण तुम्ही स्वतःहून कधी शिकणार तर तुम्हाला ती गोष्ट लक्षातही राहील आणि तुम्ही लाँग टर्मसाठी त्याचा यूजही करू शकणार आहे. कोणी तुम्हाला आयते स्टॉक दिले, त्यामागचं लॉजिक काय होतं, त्यामागे कशा प्रकारे पोझिशन बनली, काय लॉजिकमुळे पोझिशन बनली आणि हेच तुम्हाला माहीत नाही तर तुम्ही काय करणार आहे. तर यासाठी मी तुम्हाला यामध्ये तुम्हाला लॉजिकही सांगितलं की कोणत्या लॉजिकवर आपण हे स्कॅनर पाहिलं आहे, काय लॉजिक होतं, का ते लॉजिक महत्त्वपूर्ण आहे, एफ आय एसला आपण का महत्त्व देतो हे समजवलं आहे. त्यानंतर आपण आपली प्राईज ॲक्शननुसार तिच्यात कशा प्रकारे पोझिशन बनवू शकतो हे देखील मी तुम्हाला सांगितलं. आणि याच्या रिगार्डिंग अजून कधी तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर तुमचा भाऊ इथे बसलेला आहे, तुम्ही विचारू शकता Telegram चॅनलला, इथे कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही मित्रांनो. आणि आपल्या इथे पूर्ण डेडिकेट सिरीज आहे, कधी तुम्हाला शिकायचं असेल तर तुमच्यासाठी योग्य चॅनल आहे, तुम्ही शिकू शकतात. आणि यामध्ये कोणत्याही स्वरूपाच्या काही अडचणी आले तर मी तुमच्यासाठी सदैव आहे. अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, स्विंग ट्रेडिंगसाठी तुमच्याकडे जी कॅपिटल आहे त्याच्यात दहा पंधरा पर्सेंट तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायचं एकेका स्टॉकमध्ये. सर्व कॅपिटल एका स्टॉकमध्ये टाकायची नाही, जेणेकरून एखाद्या स्टॉकने परफॉर्मन्स केला नाही तर दुसऱ्या स्टॉकसुद्धा इथे परफॉर्मन्स करेल. त्यानंतर एकाच सेक्टरमध्ये पैसा कधी इन्व्हेस्टमेंट करायचा नाही. अशा भरपूर काही गोष्टी आहेत. कधी तुम्हाला या डिटेल नॉलेज हवं असेल तर तुम्ही swing trading म्हणून सुद्धा कमेंट करा, मी त्यावर डिटेल एक व्हिडिओ बनवेल की कशा प्रकारे आपण कॅपिटल यूज करायला हवी, कशा प्रकारे आपण सेक्टर सिलेक्ट करायला हवे. आणि ह्या स्किनरबद्दल अजून काही नॉलेज हवं असेल, ज्या अर्थी इथे खाली आपल्याला वेगवेगळे स्किनर पाहायला मिळतात ते, तर याचा उपयोग करून आपण कशा प्रकारे अजून इतर स्टॉक आयडेंटिफाय करू शकतो हे कधी जाणून घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, शेअर करा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर स्टॉक सिलेक्शन करण्याच्या सोप्या पद्धती ह्या नावाने एक प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये सुद्धा भरपूर असे पद्धती तुम्हाला आयडेंटिफाय करून दिलेल्या आहे की जेणेकरून तुम्ही intraday, B T S T, S T B T आणि स्विंग ट्रेडिंगसाठी स्टॉक सिलेक्शन करू शकता. ती सुद्धा प्लेलिस्ट तुम्ही पाहिली तर तुम्हाला त्यामधनं सुद्धा हेल्प मिळणारच आहे. आणि तुमची काही रिक्वायरमेंट असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अशाच प्रकारचं युनिक कंटेंटसाठी आपल्या Marathi money चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.